पक्षनेत्यांची खिचडी, अपक्ष उमेदवाराची आघाडी. काँग्रेस व भाजप सरपंचांचा सुशीलकुमार पावरा यांना खुला पाठिंबा. शहादा नंदुरबार लोकसभा मतदारसंघात बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना शहादा, शिरपूर, धडगाव, अक्कलकुवा, साक्री, नवापूर, तळोदा, नंदुरबार अशा 8 तालुक्यातील अनेक गावांचा जोरदार पाठिंबा मिळतोय. लोकसभा क्षेत्रात सुशीलकुमार पावरा हे गावोगावी दौरे करतायत. पक्ष न बघता सगळ्यांच्याच भेटीगाठी घेत आहेत. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना काँग्रेस व भाजप तसेच इतर पक्षातील अनेक ग्रामपंचायती सरपंचांचा पाठिंबा मिळतोय. काँग्रेसचे काही नेते भाजपात व भाजपचे काही नेते काँग्रेसमध्ये प्रवेश करतात. त्यामुळे पक्षांच्या नेत्यांची खिचडी तयार झाली. एकाच पक्षातील 4-5 उमेदवारांनी नामनिर्देशन फॉर्म घेतले. त्यामुळे कोणाचा पाठिंबा कोणाला, कोण कुठे राहील, कोण कोणाला मतदान करेल याची गॅरंटी नाहीये. मात्र अपक्ष उमेदवाराला काँग्रेस व भाजप तसेच इतर पक्षांचे सरपंच, पुढारी व कार्यकर्ते स्वीकारतायत. काँग्रेस पक्षाचं नवापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिरीषदादा नाईक यांची बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा व त्यांचे 20 बिरसा फायटर्स या पदाधिकारी यांनी सदिच्छा भेट घेतली आहे. सुशीलकुमार पावरा यांना नंदुरबार लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी यावेळी शुभेच्छा मिळाल्या. त्याचबरोबर सुशीलकुमार पावरा यांना 58 पेक्षा अधिक संघटनांनी जोरदार पाठिंबा दिलाय. विद्यार्थी व शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिलाय. मराठा समाजाचाही पाठिंबा त्यांना मिळतोय. मुस्लिम बांधवांचाही पाठिंबा मिळालाय. सरकारी कर्मचाऱ्यांनी पाठिंबा दिलाय. आम्ही फक्त अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनाच मतदान करणार असा ठाम निर्धार चुलवड ग्रामस्थांनी केलाय. साखर कारखाना कामगार व शेतकऱ्यांनीही पाठिंबा दिलाय. त्याचबरोबर स्थलांतरित मजुरांनीही आम्ही सुशीलकुमार पावरा यांनाच मतदान करायला येणार असं म्हणत पाठिंबा दर्शवलाय. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना विविध समाजातील लोकांचा दिवसेंदिवस पाठिंबा मिळतोय. पक्षांच्या नेत्यांना कंटाळून पक्षाच्या उमेदवारांपेक्षा अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना अधिक पसंती मिळते. त्यामुळं नंदुरबार लोकसभेची निवडणूक अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा हे 100% जिंकतील असा अंदाज यावेळी व्यक्त करण्यात येतो.